नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पारेगाव येथील साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूल या ठिकाणी देशाचा अठ्याहत्तरवा स्वतंत्रता दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. भारत देशाचा स्वातंत्र्यता दिन देशभरामध्ये सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील पारेगाव येथील साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूल या ठिकाणी स्कूलचे आधारस्तंभ श्री पोपटराव काकड यांच्या हस्ते ध्वजारोहणाने हा सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूलच्या संचालिका प्रियंका काकड, चेअरमन डॉक्टर श्रीकांत काकड, प्राचार्य सौ शीतल महाजन यासह प्रमुख अतिथी म्हणून पालक देखील उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत संपन्न झाल्यानंतर इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी परेड सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तसेच के जी सेक्शनच्या विद्यार्थ्यांनी आपले भाषण कला दाखवत मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सवप्रमुख सुरेखा शेळके व गणेश मोरे यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.